नमस्कार. अ, जिल्हा परिषद सार्वत्रिक अ, निवडणूक खरं तर सुरू आहे. या निवडणुकीच्या अनुषंगाने तांबे बारव जिल्हा परिषद गटामध्ये शिवसेना पक्षाचे अधिकृत उमेदवार सौ सुनीताताई रोहिदास बोराडे, पंचायत समितीच्या उमेदवार सौ कमलताई बाळासाहेब शेळकंदे आणि बारव गणाच्या जिल्हा परिषद उमेदवार अ, पंचायत समितीच्या उमेदवार सौ नीलम अजिंक्य घोलप अशी निवडणूक खरं तर सध्या सुरू आहे. या निवडणुकीच्या अनुषंगाने विरोधक आरोप प्रत्यारोप खरं तर करत आहे. खरं तर ही निवडणूक आम्हाला विकासाच्या मुद्द्यावरती लढायची होती आणि आम्ही ती विकासाच्या मुद्द्यावरच लढतोय. बारव तांबे जिल्हा परिषद गटाचा जर विचार केला तर अडतीस गावं, ग्रामपंचायती, सत्तावन्न बूथ असं आणि भौगोलिकदृष्ट्या मोठा परिसर आणि त्याच्यामध्ये आदिवासी बहुल असणारा हा तांबे बारव जिल्हा परिषद गट आहे. त्या गटाच्या जर विकासाचा जर आपण विचार केला तर आज तिकडं पिण्याचं पाणी असेल, शिक्षण असेल, आरोग्य असेल, बाकीच्या भौतिक सुविधा, गावात गटार असेल, अ, शेतीचं पाणी असेल, अनेक समस्यांनी ग्रासलेला तो मतदारसंघ आहे. जर आपण बारकाईने त्याचा विचार जर आपण केला तर त्या जिल्हा परिषद गटामध्ये एकही माणसाला जगण्यासारखं जे आपण म्हणतो ही बेसिक सुविधा त्या सुद्धा तिकडे नाहीत. म्हणून खऱ्या अर्थाने ही निवडणूक जनतेने हातात घेऊन ही निवडणूक आम्ही लढतोय. परंतु काल एक जे जिल्हा परिषदेचा माजी अध्यक्ष, विद्यमान सदस्य, ज्यांच्या घरामध्ये सातत्याने राजकारण राहिलं, जे सत्तेचं पद ज्याच्या घरामध्ये राहिले, त्यांनी खरं तर विकासावरती बोलायला पाहिजे होतं का मी हे काम केलं, मी ते काम केलं, आपण असं करणार, तसं करणार, हे गाव मॉडेल करणार, असं बोलणं अपेक्षित होतं. परंतु त्या बहादरांनी काय केलं, वैयक्तिक टीका करायला सुरुवात केलेली. आजपर्यंत मी तांबे बारव जिल्हा परिषद गटातील सगळ्या जनतेला सांगणार आहे, आजपर्यंत आम्ही त्याच्या वैयक्तिक जीवनावरती बोललो नाही, पण त्यांनी वैयक्तिक जीवनावरती बोलणे बोलायला सुरुवात केली, त्याला उत्तर देणं हे आम्ही क्रमप्राप्त मांडतो. म्हणूनच आज आमचे सर्व पत्रकार बांधव या ठिकाणी आले. विशेष म्हणजे त्यांनी खास करून एक आरोप असा केला की म्हशीला म्हशी देण्यासाठी अकरा अकरा हजार रुपये घेतले. याचं याचं कारण असं आहे की मी स्वतः सुकाळवेढे गावचा लोकनियुक्त सरपंच आहे. आमच्या सुकाळवेढे ग्रामस्थांनी दोन हजार वीस एकवीस साली खरं तर एक विचार केला की आमच्या ज्या महिला आहेत त्या कांदा लागवड करण्यासाठी किंबहुना शेतामध्ये बनकर फाट्याला जात होत्या. मग आपण आपण गावामध्ये काहीतरी सुरू केलं पाहिजे म्हणून आम्ही त्या ठिकाणी दुग्ध व्यवसाय सुरू केला. आणि दुग्ध व्यवसाय सुरू करत असताना मी विचार केला की आदिवासी भागामध्ये वेगवेगळ्या गावामध्ये दुग्ध व्यवसाय आहे, पण त्या दुधाला योग्य भाव किंबहुना त्यांची घेण्याची सुविधा होत नाही. बाकीच्या डेऱ्या होत्या, परंतु घोडेगाव प्रकल्पाच्या माध्यमातून विशेष केंद्रीय सहाय्य योजनेअंतर्गत त्या ठिकाणी दूध संकलन केंद्र स्थापन करण्यासाठी एक जाहिरात आली. त्याच्यामध्ये आमचा हनुमान शेतकरी बचत गट सुकाळवेढे, ज्या बचत गटामध्ये मी स्वतः नाही, त्या बचत गटाला मी मार्गदर्शन केलं, त्यांची जाहिरात भरली. जाहिरात भरल्यानंतर दूध डेअरी चालवण्याचं ठिकाण, संकलन सुरू करण्याचं ठिकाणी आपटाळे टाकलं. कारण काय, इकडं देवळ्यापासून आपटाळे जवळ आहे ती सगळी गावं, आंबोलीपासून आपटाळे जवळ आहे, इंगळूलपासून आपटाळे जवळ आहे, इकडे सुराळे खानगाव तांब्यापासून बोतर्ड्यापासून आपटाळे हे आदिवासी भागाचं सेंटर पॉईंट आहे. मग त्या ठिकाणी जर दूध संकलन केंद्र सुरू केलं तर बाकीच्या शेतकऱ्यांना आपल्याला तिथं कनेक्ट करता येईल. ते केलं असताना मग आम्ही दोन हजार तेवीसला खरं तर ते सगळं शेड बांधकाम पूर्ण करून आम्ही तिथं दूध संकलन केंद्र खरं तर हनुमान शेतकरी बचत गटाने सुरू केलं. साधारणतः पहिल्या दिवसापासून तर आज तागायत तिथं चारशे ते पाचशे शेतकरी हे दूध संकलन दररोज सकाळी करतात. त्या बचत गटाचा टर्नओव्हर वार्षिक जवळजवळ साडेतीन कोटी रुपयापर्यंत आहे. ही उलाढाल खरं तर आमच्या सुकाळवेढे सुकाळवेढेच्या एका बचत गटाने केली. मग आता शेतकरी आहेत, शेतकऱ्यांना म्हशी घेण्यासाठी कर्ज पाहिजे. मग आम्ही डोंबिवली सहकारीतून त्यांना पैसे दिले, एच डी एफ सी बँकेतून पैसे दिले, काही पतसंस्थेतून पैसे दिले, काही फायनान्स कंपनीतून पैसे दिले. असा हा सगळा आमचा चारशे पाचशे लोकांचा परिवार पुढे जात असताना खरं तर जे सी एम ई जी पी आहे, जे आपण म्हणतो की चीफ मिनिस्टर रोजगार निर्मिती कार्यक्रम किंवा प्राईम मिनिस्टर रोजगार निर्मिती कार्यक्रम, याच्यातून सबसिडीवरती आपल्याला त्यांना खरं तर म्हशी घेण्यासाठी, दूध धंदा वाढवण्यासाठी त्याला पैसे द्यायचे होते. मग आम्ही काय केलं की संतोष चव्हाण नावाचे पुण्यातले कन्सल्टंट, जे ओम वेटरनरी सर्व्हिस स्वतः त्यांनी कर्जत जामखेड या ठिकाणी मोठी जगदंबा डेअरी सुरू केलेली महिलांची, तर त्या अनुभवी असणारा माणूस आम्ही अपॉइंटमेंट केला. शिवभूमी फार्मर असोसिएशन नावाने एक कंपनी, सेक्शन एट कंपनी सुरू केली. याचं कारण असं आहे की आज आमच्या सातबाऱ्यावरती छत्तीस अ ब चा शिक्का आहे. आम्हाला कोणतीही बँक पतसंस्था एक लाखाच्या वर कर्ज देत नाही आणि हे कर्ज विना तारण द्यायचे, विना जामीन द्यायचे. शिवाय केंद्राची पंधरा टक्के सबसिडी आणि राज्याची पस्तीस टक्के सबसिडी द्यायची. मग ते कन्सल्टंटनी आम्हाला सांगितलं की दोनशे शेतकरी आपल्याला याच्यामध्ये लागतील. दोनशे शेतकरी जमा करता करता आम्हाला पाच सहा महिने त्याच्यामध्ये गेलं. आम्ही दोनशे शेतकरी जमा केले आणि अकरा हजार रुपये याच्यासाठी घेतले की जो लाभार्थ्याचा हिस्सा पाच टक्के असतो, तो लाभार्थ्याचा हिस्सा आम्ही पाच टक्के घेतला. तो ओम वेटरनरी सर्व्हिसच्या बँक खात्यावरती भरला. त्यांनी आम्हाला त्याचा रिटर्न चेक सुद्धा आमच्याकडे दिला आहे की बाबा उद्या भविष्यामध्ये हा चेक तुमच्याकडे असू द्या. तो याच्यासाठी भरला की ज्या बँक आहेत, मग ज्या वेगवेगळ्या बँक आम्हाला अर्थसहाय्य करणार आहेत त्यांना आम्हाला बँक सॉल्व्हन्सी सर्टिफिकेट द्यायचं होतं. त्यामुळे आम्ही ते ओम वेटरनरी सर्व्हिस बरोबर करार करून तो चेक खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी दिला. आज तागायत जवळजवळ त्याच्यातली बरीचशी प्रकरणं त्याच्यामध्ये इलेक्शनमध्ये आली, नगरपालिका आल्या, बाकीच्या पावसाळ्यामध्ये पुराची परिस्थिती होती, ऑफिस चालू नाही, त्यामुळं थोडा वेळ लागला, ही गोष्ट खरी आहे. परंतु जे काही आमच्या डेअरीशी जोडलेले जे काही आमचे शेतकरी बांधव आहेत त्यांना पूर्ण विश्वास आहे की हे पैसे कुठेही गेलेले नाही, आम्ही काही कोणाचे पैसे घेऊन पळालो नाही, ते पैसे सेफ खात्यावरती आहेत. जेव्हा आता ही सत्तर प्रकरणं मंजूर झाले पहिल्या फेजमध्ये, आता हे इलेक्शन संपल्यानंतर दहा तारखेनंतर टप्प्याटप्प्याने वेगवेगळ्या बँकेमधून खरं तर आम्ही त्यांना ही प्रकरणं देणार आहोत. असा सगळा हा प्रकार आहे. खरं तर ज्या बहादरांनी माझ्यावरती आरोप केले यांनी एक पतसंस्था काढली होती, सगळ्यांना माहिती, देवराम लांडे, देवराम सेठ लांडे नागरी सहकारी पतसंस्था इथं जुन्नरमध्ये, त्यांनी ती पतसंस्था काढली, ती यांना बुडावली, कितीतरी लोकांचे पैसे त्यांनी बुडवले. असा हा बहादर आहे, म्हणजे शेंबूड आपल्या नाकाला ना हा पण हसतोय दुसऱ्याला, अशी ही परिस्थिती या माणसाची आहे. याची पार्श्वभूमी सबंध जुन्नर तालुक्याला आहे, हे सगळ्यांना माहिती. या हा जेव्हा दोन हजार दोन ला जिल्हा परिषदेला उभा राहिला तेव्हा आम्ही फर्स्ट इयरला बी ए ला शिक्षण घेत होतो. आम्ही सगळेजण सगळ्या कॉलेजच्या पोरांनी ठरवले, हा उरफाटा पेपर धरीत होता, म्हणजे याची लायकी नव्हती, दारूचं दुकान चालवणारा हा माणूस होता. पण त्या काळामध्ये वाटलं की हा डॅशिंग आहे, थोडं काहीतरी करील. केवाडी गावचा सरपंच खरं तर तो होता, मग आम्हाला वाटलं की हा काहीतरी करील. मग सगळ्या कॉलेजच्या मुलांनी त्यावेळेस एकत्र आले आणि त्यावेळेस याला राष्ट्रवादीच्या तिकिटावरती निवडून दिलं. आणि योगायोगाने दिवंगत आपल्या तालुक्याचे नेते कैलासवासी वल्लभ शेठ बेनके साहेब यांनी लय आग्रह धरला, कैलासवासी पिचड साहेबांनी आग्रह धरला आणि आडमुठ्याला खरं तर त्या ठिकाणी जिल्हा परिषदेचा अध्यक्ष केला. अध्यक्ष केल्यानंतर एकच भावना होती का आपला जो जिल्हा परिषदेचा गट आहे, जो आदिवासी बहुल भाग आहे, मग तिथं यांनी काय करायला पाहिजे होतं, तर बाबा तिथले रस्ते चांगले करायला पाहिजे होते, तिथं पाण्याची पिण्याची व्यवस्था करायला पाहिजे होती, तिथं शेतीसाठी सिंचनासाठी जी धरणं आहेत त्या धरणांमध्ये बुडीत बंधारे करायला पाहिजे होते, गावामध्ये व्यायामशाळा करायला पाहिजे होत्या, गावामध्ये वाचनालय सुरू करायला पाहिजे होती, गावामध्ये वेगवेगळ्या प्रकारची प्रशिक्षण केंद्र सुरू करायला पाहिजे होती, गावामध्ये दुग्ध व्यवसायासारखे, शेळी पालन सारखे, त्याच्यानंतर आपलं कुक्कुटपालन सारखे प्रोजेक्ट सुरू करायला पाहिजे होते. याच्या काळामध्ये घोडेगावला म्हशी म्हशी मिळायच्या, एका लाभार्थीला दोन म्हशी, यांना टोनग्याला म्हशीचे बिल्ले मारले, लोकांचे पैसे यांनी खाल्ले. असा हा खरं तर चोरटा माणूस आहे हा, म्हणला अलीबाबा चाळीस चोर, हा स्वतः मोठा दरोडेखोर आहे, याची लायकी नव्हती, हा आता आमची अवकात काढतोय. याला नऊ तारखेला याची अवकात खरं तर जनता दाखवणार आहे. परंतु एवढ्या खालच्या पातळीवरती जाऊन जे कार्यकर्त्यांचा काही स्वार्थ नाही. आता मी एम एस डब्ल्यू झालेलो आहे, पुण्या विद्यापीठासारख्या विद्यापीठामधून मास्टर ऑफ सोशल वर्कची डिग्री घेतली. मी एका गावचा सरपंच आहे, तिथं पाण्याची व्यवस्था करतोय. आमचं असणारं कुलदैवत आईवर सुबाईचा जीर्णोद्धार लोकसहभागातून आम्ही तिथं केलाय. आदिवासी विकास मंत्री तिकडे नेले. आदिवासी विकास मंत्री तिकडे नेल्यानंतर आदिवासी विकास मंत्र्यांनी दोन कोटी रुपये आम्हाला त्या ठिकाणी आदरणीय शरददादा सोनवणे यांच्या माध्यमातून दिले. आजच खरं तर शरददादांच्या पी एनचा फोन आला होता की भीमाशंकरला जोडणार रस्ते द्या. मी पिंपरवाडी खिंड ते दादांनी जेव्हा मुख्यमंत्री आले होते तेव्हा शिवनेरी किल्ल्यावर सांगितलं होतं, पिंपरवाडी खिंड सुकावेडे मार्ग बोरगरला जोडणार रस्ता दिला, राळेगण मार्गे हिवरे पठारवरून जाणारा बोरगरला जोडणारा रस्ता दिला, का जेणेकरून या मार्गी भीमाशंकरला लोक जातील, वरसुबाईला येतील, तिथलं पर्यटन वाढेल, तिथं लोकांना रोजगार मिळेल, अशी कामं आम्ही करतोय.